भारताचा लाहोरवर ड्रोन हल्ला, अतिशय महत्वाची बातमी आहे. Pakistan मधल्या महत्वाचं शहर लाहोरवर भारतीय लष्करानं हल्ला केलेला आहे, ड्रोन हल्ला झालेला आहे.
एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. भारतानं आता Pakistan विरोधात मोठं पाऊल उचललेलं आहे. भारतानं लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
पाकच्या कुरापतीनंतर भारताचाही पाकवर प्रतिहल्ला आहे. लाहोरमध्ये थेट भारतीय सेनेनं ड्रोन हल्ले सुरू केलेले आहेत. ड्रोन हल्ल्याने Pakistan हादरलेला आहे.
आपण पाहिलं, जेवढे Pakistan ने हल्ले केले होते, जेवढे ड्रोन भारतामध्ये पाठवले होते, ते एक एक करून भारतानं पाडलेले आहेत आणि आता भारतानं प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे. भारताचा पहिला हल्ला लाहोरवर ड्रोन हल्ला आपण पाहतोय. Pakistan ने या कुरापती केल्यानंतर आपण पुन्हा एकदा बघतोय, भारतानं आज लाहोरवर ड्रोन हल्ला केलेला आहे.
आता Pakistan ची खैर नाही. एअर व्हाईस मार्शल नितीन वैद्य आपल्या सोबत आहेत, आपण थेट जाऊया. नितीन सर, आपण बघतोय की भारताच्या एअरफोर्सच्या कामगिरीचं तुम्ही कसं विश्लेषण कराल? सध्या जे भारत पाऊल उचलतंय त्याकडे तुम्ही कसं बघता?